आज आपण झटपट आणि ब्रेडपासून घरच्या घरी बर्फी कशी बनवायची. आता गणपती येतील, दिवाळी येतील, तर एकदम कमी साहित्यांमध्ये झटपट बनणारी अशी ही बर्फी आहे चमचम. तुम्ही अवश्य ट्राय करा. ही बर्फी खातील ना तर कोणाला खरंच वाटणार नाही की ही बर्फी तुम्ही ब्रेडपासून बनवलेली आहे, कोणाला पटणार देखील नाही. चला तर अशी ही अफलातून बर्फी कशी बनवायची पाहूयात व्हिडिओमध्ये.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, अजिबात स्किप करू नका, कारण खूप महत्त्वाच्या टिप्स मी त्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, नाही आवडली तर बिनधास्त डिसलाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आज आपण ब्रेडची झटपट बर्फी बनवणार आहोत एक प्रकारची. तर त्यासाठी मी हे ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत आणि हे मोल्ड घेतलेले आहेत. आपण ह्या मोल्डच्या साहाय्यानं आपण ब्रेड कट करून घेणार आहोत. तर आपण पहिल्यांदा ब्रेड कट करून घेऊयात. तर एका स्लाइसमध्ये हा असा एक गोल आणि साईडला आपल्याला हे असे स्क्वेअर बसतील असे आपण काढूयात. हे पहा, हे असे आपण कट करून घेऊयात गोल गोल. आणि हे जे साईडला राहिलेलं असतं यामध्ये बघ, तसे जर ॲक्युरेट केले तर अजून दोन बसतील, पण आपण सध्या एक एक काढूयात. हे पहा, असे मी आता ब्रेड कट करून घेणार आहे वेगवेगळ्या आकाराचे. मी मोल्डच्या साहाय्याने या तीन आकाराचे ब्रेड स्लाइस करून घेतलेले आहेत. हे पहा, तुमच्याकडे मोल्ड नसतील तुम्ही असं फक्त गोल केलं ना कशाच्या डब्याच्या झाकणाने वगैरे तरी चालतं. तर आपल्याला थोडासा पाक लागणार आहे, म्हणजे फक्त सिरप करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी एक 3 चमचे साखर आहे, 1/4 कप. यामध्ये आपण थोडंसं पाणी घेऊया.
1/4 कप 2 वेळा म्हणजे जवळजवळ 6 चमचे पाणी घ्यायचं आहे.
पाणी आपलं गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये साखर घालूया. फक्त ना थोडंसं चिकट होईल एवढंच आपल्याला असा सिरप करायचा आहे, जास्त एक तारी वगैरे करायचं नाही आहे. आपल्या साखरेच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता यामध्ये थोडासा फूड कलर घालूयात. मी येलो कलर घेतलेला आहे.
हे पहा, आपलं सिरप आता हे तयार झालेलं आहे. आपण अजिबात एक तारी केलेली नाही आहे. एक 5 मिनिटे आपण हे पाणी फक्त उकळून घेतलेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करूयात. आपलं सिरप तयार आहे. आपलं सिरप थंड होते तोपर्यंत मी दुसरा एक छोटासा पॅन ठेवलेला आहे. आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे बर्फीचं, तर त्यासाठी मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. तूप पातळ झालेलं आहे. तर मी हे फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. तर हे 4 ते 5 चमचे क्रीम आहे, म्हणजे दुधावरची साय मी घेतलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये घालूयात. स्टफिंग बनवत आहोत आपण. फ्रेश क्रीम आहे दुधावरचं. आता आपण यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, ती घालूयात. मिक्स करूयात यामध्ये चांगलं. आपण हे सारखं हलवायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं मोठं कढई वगैरे घेतली तरी चालेल. थोडंसंच आहे म्हणून मी हा छोटा पॅन घेतलेला आहे. तर आपण याला घट्ट करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण हे आता घट्ट होत आहे. पहा, आपण आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात थोडे. मी हे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे पण अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. पुन्हा आपण थोडंसं घट्ट करूयात. आपलं हे मिश्रण थोडंसं स्टफिंग घट्ट होत आलेलं आहे. आपण ह्या स्टेजला आता एक वेगळा कलर घेऊयात. ग्रीन कलर घेते मी. तुम्ही कलर वापरला नाही तरी चालतो, पण मी थोडंसं कलरफुल करणार आहे. तर हा ग्रीन कलर आपण थोडा घालूयात, बघत बघत घालूयात. फूड कलरच वापरायचे आहेत ह्याला. पहा, आपलं स्टफिंग आता हे घट्ट होत आलेलं आहे. या स्टेजला आपण पुन्हा आता यामध्ये थोडंसं नारळाचा किस घालणार आहोत. हे देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. थोडासा नारळाचा किस घातलेला आहे. आपण आता गॅस बंद करूयात. एवढ्या गरम ह्याच्यावरती तो किस छान त्याच्यामध्ये डिझॉल्व होईल. तर मी गॅस बंद केलेला आहे. आपलं स्टफिंग तयार आहे. ब्रेड स्लाइस कट करून तयार आहेत. आपलं सिरप देखील तयार आहे. आता आपण भरायला घेऊयात. आता हे एक एक स्लाइस घ्यायची, त्याच्यावरती हे स्टफिंग भरायचं.
आणि त्याच्यावरती ही दुसरी स्लाइस ठेवायची, थोडंसं प्रेस करायचं आणि अशा प्रकारे आपण हे पहिल्यांदा बनवून घेऊया. स्टफिंग लावायचं, जास्त जाड पण थर द्यायचं नाही आणि त्याच्यावरती ही स्लाइस ठेवून घ्यायची आहे. थोडंसंच प्रेस करायचं, एक्स्ट्रा आलेलं काढून ठेवायचं. अशा प्रकारे आपण आता हे सर्व भरून घेऊयात. माझ्या ह्या ब्रेड स्लाइसमध्ये स्टफिंग भरून झालेलं आहे पहा. आता ह्याच्यामध्ये जर कडा राहिलेल्या असतील ना शिल्लक तर अशा आपण फिल करायच्या आहेत. आणि मी ब्रेड स्लाइस वेस्ट होऊ नयेत, वेस्ट नाही, आपण ते त्याचं काही फोडणी वगैरे देऊ शकतो, राहिलेल्या जे तुकडे काट कापून राहिलेले असतात ते. पण मी त्या छोटे छोटे गोल काढलेले आहेत त्यामध्ये, हे पहा. आणि भरून घ्यायचं आहे शेवटपर्यंत असं. हे पहा, मी छोटे छोटे देखील केलेले आहेत, त्यामुळं ब्रेड आपला वेस्ट गेलेला नाही आहे. छोटे देखील आकार आपण यामध्ये केलेले आहेत. असं भरून घ्यायचं स्टफिंग. आपले आता रेडी आहेत सर्व आकाराचे बर्फी. आपण आता पुढची प्रोसिजर करूया. तर आता हे एक एक बर्फीचा आकार घ्यायचा आणि आपण या सिरपमध्ये बुडवायचा आहे. हे पहा, लगेच काढायचा आहे, थोडासा नितळायचा आणि ठेवून द्यायचा. अशा प्रकारे आपण आता हे सर्व मिठाई यामधून डीप करणार आहोत. हे पहा, आपण ही मिठाई डीप करून घेतलेली आहे सिरपमधून. आता याच्या पुढची प्रोसिजर बघूया. तर मी हा कोकोनटचा चुरा घेतलेला आहे, हे पहा रेडीमेड. तर आपण ना ही प्रत्येक मिठाई यामधून पुन्हा आपण डीप करणार आहोत. हे पहा, ही अशी डीप करून घ्यायची आहे आणि आपण आता यामध्ये ठेवूयात.
आपण जे सिरप बनवलं होतं सिरप ते बरोबर पुरलं आहे, अगदी एक थेंब देखील जास्त नाही आणि कमी देखील नाही. तर अशा प्रकारे आपण हे डीप करून असे ठेवायचे आहेत, सगळीकडून साईडने सुद्धा डीप करायचे आहेत. पहा किती मस्त दिसते मिठाई आपली ब्रेड मिठाई, ब्रेड चमचम. आपली ही ब्रेड मिठाई चमचम आपण डीप केलेली आहे कोकोनट ह्याच्यामध्ये चुऱ्यामध्ये. तर आपण थोडीशी डेकोरेट करूयात आता. त्याच्यावरती एक एक आपण काजूचा पीस चिकटवूयात. तर आपली ही बर्फी, ब्रेडची बर्फी चमचम तयार आहे. पहा किती मस्त दिसते. कमी वेळात आणि झटपट तयार होणारी ही बर्फी आहे. आपण आता बघूयात आपली बर्फी कशी झाली आहे ती. पहा किती सॉफ्ट झालेली आहे.